चुका वनस्पती माहिती. चुका ही वर्षायू वनस्पती polygonaceae कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव Rumex vesicarius आहे. आढळणारा परिसर. ही वनस्पती मूळची पश्चिम पंजाबमधील असून तिचा प्रसार पाकिस्तान आणि भारताशिवाय इराण, अफगाणिस्तान आणि आफ्रिका खंडाच्या उत्तर भागात झालेला आहे. या वनस्पतीला आंबट चुका असेही म्हणतात. वर्णन. सरळ वाढणाऱ्या चुका वनस्पतीचे झुडूप 15-30 सेमी पर्यंत वाढते. फांद्या तळापासून येतात. पाने साधी व 2.5-7.5 सेमी लांब असतात. ती एकाआड एक, मांसल, पांढरट, अंडाकृती व विशालकोनी असतात. फुले एकाच झाडावर येतात. नर फुले व मादी फुले वेगवेगळी असून टोकाकडच्या मंजियावर येतात. उपयोग. चुक्याची पाने आंबट, प्रशीतक, सौम्य रेचक व मूत्रल असतात. कोवळ्या पानांची भाजी करतात. आहारात वापर होत असल्याने या वनस्पतीची मोठ्या प्रमाणात लागवड करतात.